कलर कॉम्बिनेशन तुम्ही पाहू शकता, डिफरंट पॅटर्न जे आहे तुम्हाला इथे भेटणार आहे. तर ही कॉटन तुम्ही पाहू शकता, ह्याच्यामध्ये देखील ब्युटिफुल कॉन्सेप्ट आपल्याला इथे दिलेला आहे. हा सुद्धा चारचा पीस जे आहे आपल्याला इथे मिळणार आहे, पाहू शकता तुम्ही. मल्टी कलर जे आहे ते यूज केलेला आहे. खूपच अतिसुंदर कलेक्शन आपल्याला इथे भेटत आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने एम्ब्रॉयडरीचा आणि स्टोन वर्कचा आपल्याला इथे काम दिसणार आहे. नमस्कार मित्रमंडळी, कसे आहात, बरं आहात का? आज व्हिडिओ जे कलेक्शन मी आपल्या समोर आणलेले आहे ना मित्रांनो, ते कॉटन साडीचा कलेक्शन बनणार आहे. तर सर्वप्रथम मी आपल्या मनापासून स्वागत करते आपल्या ajmera fashion मध्ये. तर मित्रांनो, आज कॉटन साडीचे कलेक्शन का म्हणलं तर समर सीझन येत आहे, उन्हाळा कलेक्शन जे आहे ते आपल्या समोर मी आणलेली आहे. कस्टमरची खूप रिक्वेस्ट होती की मॅडम उन्हाळ्याचे जे कलेक्शन नवीन नवीन जे आलेले आहे ते आमच्यासाठी दाखवा. तर चला मित्रांनो, कॉटन साडी तर आपल्याला माहितच आहे उन्हाळा सेक्शन मध्ये जास्त चाललेला असतो, तर त्याचीच मधली काही कलेक्शन जे आहे मी आपल्याकडे आणलेली आहे. तुम्ही हा आपला डिपार्टमेंट पाहू शकता. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्याला डिपार्टमेंट हा मात्र कंपल्सरी दाखवत असते, कारण की तुम्हाला एकदा अनुभव होईल की आपल्याकडे कलेक्शन तर भरपूरच आहे, कारण हे सगळं कलेक्शन आपल्याला दाखवणे इम्पॉसिबल आहे एकाच व्हिडिओमध्ये. स्क्रीनवरती नंबर आहे ना मित्रांनो, त्याच्यामध्ये तुम्ही पाहून घरी बसून अधिक चांगल्या पद्धतीनं ऑनलाईन ऑर्डर देखील मागवू शकता. आपली जी ऑनलाईन टीम आहे, आपल्याला स्क्रीनवरती नंबर जे आहे ते आपल्या ऑनलाईन टीमवरती बसलेली असते, तर तिथे तुम्ही कसे WhatsApp करू शकता. WhatsApp केले तर तुम्हाला जे जे कलेक्शन पाहायचं आहे फक्त WhatsApp करा आणि त्यातली भरपूर कलेक्शन जे आहे आपली ऑनलाईन टीम आपल्याला पाठवून देते ॲज अ फोटोजद्वारा. तर चला मित्रांनो, आपण कलेक्शनची सुरुवात करूया. तर इथे पाहू शकता, इथे अँगलमध्ये आपल्याला कलेक्शन तर भरपूर भरपूर दिसणारच आहे. तर ह्याच्यामध्ये जे कलेक्शन मी आपल्याला आहे आणलेली आहे ना, तर तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये आपल्या कॉटनमध्ये ना मित्रांनो भरपूर व्हरायटीचे कॉटन असतात, की म्हैसुरी कॉटन असेल ना का, प्युअर कॉटन असेल ना का, तर तुम्ही पाहू शकता इथे डिफरंट व्हरायटीज ऑफ कॉटन्स आपल्याकडे इथे भेटून जाईल. तर त्या पद्धतीचे काही वेगवेगळ्या नवीन नवीन कलेक्शन मी आपल्याकडे इथे आणलेले आहे. तर तुम्ही हा कलेक्शन पाहू शकता, खूपच ब्युटिफुल कॉन्सेप्ट आपल्याला इथे मिळणार आहे. आणि ही साडी पाहू शकता, कॉटन तर आहेच आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने ब्लाऊज पीस जे आहे ते आपल्याला इथे भेटून जाईल. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचं ब्लाऊज पीस जे आहे ते तुम्हाला ॲज अ कलर कॉम्बिनेशन तुम्ही पाहू शकता, डिफरंट पॅटर्न जे आहे तुम्हाला इथे भेटणार आहे. तर त्याच्यासोबत मी दुसरं कलेक्शन दाखवते, ह्याच्यामध्ये देखील आपल्याला ब्लाऊज जे आहे ते भेटणार आहे. ह्याच्यामध्ये डिझाईन पॅटर्न तुम्ही पाहू शकता आणि पीसेस मी तुम्हाला दाखवते की ह्याच्यामध्ये पीसेस किती बरी येईल तुम्हाला. तर मित्रांनो इथे पाहू शकता आपण ह्या पद्धतीने आपल्याला इथे चार पीसचा सेट मिळेल बरं का मित्रांनो. ह्याच्यामध्ये आपल्याला चार पीसचा सेट मिळतो, बंच मिळतो. आणि ह्या बंचमध्ये बघायला गेलं ना तर चार पीसचा वेगवेगळा कलर आपल्याला इथे भेटून जाईल ॲज अ सेम डिझाईन मध्ये. तर काही साड्या अशा पण असतात की ज्याच्यामध्ये तुम्हाला कलर सुद्धा आणि डिझाईन सुद्धा डिफरंट भेटून जाईल. तर नेक्स्ट व्हरायटी आपण पाहू शकता ग्रीन कलर कॉम्बिनेशन मध्ये. आज हे सगळे पूर्ण जे व्हिडिओ आहे ना मित्रांनो कॉटन मध्ये होणार आहे बरं का. तर ही कॉटन तुम्ही पाहू शकता, ह्याच्यामध्ये देखील ब्युटिफुल कॉन्सेप्ट आपल्याला इथे दिलेला आहे. हा सुद्धा चारचा पीस जे आहे आपल्याला इथे मिळणार आहे, पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो कुणाला बिझनेसची नवीन सुरुवात करायचं आहे आणि त्यांना पाहिजे तसं अकॉर्डिंग रेट कलेक्शन त्यांना भेटत नाहीये, तर ajmera fashion या इथे तुम्हाला हवी तशी कलेक्शन तर भेटणारच, त्यासोबतही रेट देखील अतिउत्तम तुम्हाला कमी दर्जामध्ये तुम्हाला इथे रेट पण भेटून जाईल आणि कलेक्शन तर मिळेलच मिळेल, क्वालिटी सुद्धा आपल्याकडे इथे हंड्रेड पर्सेंट क्वालिटी आपल्याकडे इथे भेटून जाईल. आणि इथे जर तुम्ही येऊन व्हिजिट करा, फर्स्ट ऑफ ऑल जर तुम्ही बिझनेसची सुरुवात करत असाल तर व्हिजिट करा, नाही होत असेल तर व्हिडिओ कॉल करा आणि नाही होत असेल तर घरी बसून फोटोजद्वारे देखील तुम्ही ऑनलाईन ऑर्डर आरामसे देऊ शकता. तर मित्रांनो नेक्स्ट व्हरायटी मी दाखवते. आता जसं मी तुम्हाला प्रिंटेडमध्ये दाखवले तर आता मी तुम्हाला दाखवते एम्ब्रॉयडरीमध्ये दाखवते. हे कॉटन मटेरियलमध्ये तुम्ही पाहू शकता पाचचा पीस आपल्याला इथे मिळणार आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता एम्ब्रॉयडरी आपल्याला इथे पॅटर्न दिलेला आहे, मल्टी कलर जे आहे ते यूज केलेला आहे. खूपच अतिसुंदर कलेक्शन आपल्याला इथे भेटत आहे. तर मित्रांनो मी साडी ओपन करून नाही दाखवत आहे कारण की साडीची जी घडी आहे ना ती खराब होते, तर त्याच्यामुळे काय आम्ही साडी नॉर्मली आपल्याला इथे दाखवतो, कम्प्लिटली साडी ओपन करणं इतकं तुम्ही पॅटर्न पाहू शकता. अशाच पद्धतीने फुल ऑफ साडी आपल्याला भेटून जाईल. ब्लाऊज पीस ब्लाऊज पीस सुद्धा जे आहे आपल्याला इथे भेटून जाईल. तर तुम्ही पाहू शकता ह्याच्यामध्ये देखील एम्ब्रॉयडरीचा पॅटर्न आपल्याला दिलेला आहे आणि हा पाच पीसचा कॉन्सेप्ट आपल्याला मिळणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता सिरोस्की डायमंडचा इथे यूज केलेला आहे. खूपच ब्युटिफुल कॉन्सेप्ट आपल्याला इथे मिळणार आहे. लेस बॉर्डर जे आहे आपल्याला इथे भेटणार आहे आणि ही देखील डिझाईन तुम्ही पाहू शकता. ह्याच्यामध्ये तुम्ही बनारसी बॉर्डर जे आहे पॅटर्न आपल्याला इथे दिलेला आहे. हा देखील कॉटन मटेरियल साडी आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने एम्ब्रॉयडरीचा आणि स्टोन वर्कचा आपल्याला इथे काम दिसणार आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता काही ब्युटिफुल कॉन्सेप्ट आपल्याकडे इथे भेटून जाईल, कारण पण एका व्हिडिओमध्ये दाखवणे इम्पॉसिबल आहे. तर मित्रांनो बिझनेसची सुरुवात करायचं असेल अजमेरा फॅशनला कसे यायचे ते तुम्हाला एक छोटंसं इन्फॉर्मेशन मी देते. रेल्वे स्टेशन आहे ना आपला Surat चा रेल्वे स्टेशन मेन जंक्शन आहे आपला. Surat स्टेशनला तुम्ही जर उतरला, जर तुम्हाला इथे स्टे करायचं आहे Surat मध्ये तर हवे तुम्हाला तिथे आउट ऑफ म्हणजे आजूबाजूलाच तुम्हाला Surat च्या आजूबाजूलाच तुम्हाला काही तुमच्या अकॉर्डिंग म्हणजे तुमच्या बजेटच्या अकॉर्डिंग तुम्हाला रूम्स वगैरे भेटून जाईल आणि तिथे तुम्ही रूम्स वगैरे कॅरी करा. आणि आपल्या इथे Ring Road मार्केटमध्ये as a Raghukul textile market म्हणजे हा पूर्ण Ring Road मध्ये ना आपला Raghukul Textile Market सर्वात मोठा टेक्स्टाईल मार्केट आहे. त्याच्यामध्ये तुम्ही ajmera fashion येऊ शकता. कसं येऊ शकता, Raghukul Textile Market ला आला, पंधरा नंबर लिफ्ट आहे, डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस तर कम्प्लिटली असेलच. पंधरा नंबर लिफ्ट आहे, थर्ड नंबर फ्लोअरला आपला ajmera fashion आपल्याला भेटून जाईल. तर तुम्ही Surat स्टेशन पासून रिक्षा ऑर्डर करू शकता, नाहीतर कॅब बुक करू शकता. आणि मित्रांनो एक मी गोष्ट तुम्हाला क्लिअर करते, कुठल्याही एजंट थ्रू मार्फत तुम्ही इथे येऊ नका. कोणी एजंट तुम्हाला म्हणते की चला मी तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त स्वस्त रेटमध्ये तुम्हाला दाखवतो, फसणं ना फसणे ते तुमच्या हातात आहे. कारण की जास्तीच करून म्हणतात की Surat मध्ये जास्त फसवणूक होत असं, बरोबर आहे मित्रांनो, Surat मध्ये जास्त फसवणूक होतं, पण फसवणं ना फसणं हे आपल्या हातात असतंय. तर तुम्ही कुठल्याही शॉपमध्ये जात असाल ॲड्रेस नोटबुकमध्ये पहिला नोट करून घ्या, त्यावरच कॅब बुक करा नाही तर रिक्षा बुक करा. त्याद्वारे Ring Road मध्येच तुम्हाला भरपूर टेक्स्टाईल मार्केट भेटून जाईल. रिसर्च करून आपण अजमेरा फॅशनमध्ये येऊ शकता, तर तुम्हाला कळेल की अजमेरा फॅशनमध्ये सर्वात हटके कलेक्शन कसं आहे बाहेरच्या मार्केटपेक्षा या मार्केटमध्ये. तर मित्रांनो कलेक्शन तर मी तुम्हाला सांगितलेच आहे Surat मध्ये आणि आपल्या अजमेरा फॅशनमध्ये कसे यायचे ते देखील मी तुम्हाला सांगितले आहे.
काही क्वेश्चन तुम्हाला मला विचारायचं असेल तर स्क्रीनवरती नंबर आहे, WhatsApp करू शकता, नाहीतर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही कमेंट करू शकता. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्कीच तुमचे जे क्वेश्चन्स आहेत त्याचे आन्सर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर आणेन. तर मित्रांनो, मी मिळते आपल्याला नवीन व्हिडिओसोबत, नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत नमस्कार.